श्रीरंगवाडी येथील एका विधवा महिलेस लग्नाचे आमिष दाखवून चार वर्ष लैंगिक छळ, आता तिच्या मुलीवरही नजर. नमस्कार, आपण पाहत आहात exclusive news twenty four Bala Jagatkar news ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. श्रीरंगवाडी ही तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे येते. खर्डा येथील युवक गणेश मोतीराम मस्के असे या आरोपीचं नाव असून हा आता या महिलेस धमकावत आहे. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई नाही केल्यास या महिलेचं जगणं मुश्किल होईल अशी कैफियत तिने यासमोर मांडली आहे. बीड येथील सामाजिक कार्यकर्त्या आम्रपाली साबळे यांच्याकडे ती सर्व माहिती घेऊन आली होती. माजलगाव पोलीस एफ आय आर नोंदवूनही कसल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. हा आरोपी मोकाट फिरत आहे. एफ आय आर दाखल होऊन आरोपी अद्याप सापडला नाही किंवा पकडला नाही असा आरोप या महिलेने थेट माध्यमांसमोर केला आहे. भयभीत महिलेने बीड गाठलं आणि या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या आम्रपाली साबळे यांचे संपर्क साधून आपल्याला एस पी साहेबांचं भेटायचं आहे, आपण ओळख करून द्या असं सांगितलं. ऐकूयात त्यांच्या शब्दात नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं ते.
कुठून आहात, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी, आमच्या संग आरोपीने अं, पा चार वर्ष लग्नाची हमीच दाखवली, मी तुझ्या संग लग्न करतो, तुझे लेकर बाळ मी सांभाळतो आणि आता नकार द्यायला लग्नाचा की मी तुझ्या संग लग्न करीत नाही, तर आता आम्हाला हलमार ते करायला लागलाय, तर माझ्या मुलाला सुद्धा ते हलमार करायला लागलाय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आमची एवढीच मागणी की आम्हाला आरोपी अटक तात्काळ करावा, आम्हाला ह्याच्यापासून न्याय भेटावा, आमची हीच मागणी. माजलगावहून आलो तर तर आमची हीच मागणी की आरोपी अटक करावा.
हम्म. तुमच्या प्रकरणात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे आणि पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
काहीच कारवाई केली नाही पोलिसांनी. उलट आम्ही पी एस साहेबाकडे गेलो, साहेब आमची तक्रार घ्या, आम्हाला आरोपीने हानमार केली.
हम्म.
तर पी एस साहेब म्हणले, बाई तुम्ही मग करायच तर धंद्यावाले तिथं कशाला आले? मला त्याच्या कॅबिन मधून आम्हाला हाकलून बाहेर काढलं. तर तिथं झाड होतं, मी त्या झाडावर चढून मी फाशी घ्यायला लागले होते. तर सगळे पोलीस कर्मचारी येऊन मला खाली त्यांनी सोडलं.
हम्म.
आणि असं करून मला तिथून पोलीस स्टेशन मधून त्यांनी हाकलून दिलं. त्याच्यावर काही दखल घेतली नाही आमच्यावर, असं केलं त्यानं.
आता तुम्हाला न्याय मिळाला नाही, तुम्ही आता पुढे तुमचं पो- पाऊल काय असणार आहे?
आम्हाला न्याय द्यावा आणि आरोपीला अटक करावा, आमची हीच मागणी आहे, आम्हाला बाकी काही नको.
तुमचा व्यवसाय काय आहे, काय काम करता?
व्यवसाय मी थोडं चहा पाण्याचं हॉटेल चालवते, माझ्या लेकराचे पोट भरते मी हॉटेल चालवून, माझ्यावाला चहा पाणी पोहे नाश्ता इकून.
सकाळ आपण समाजसेविक म्हणून या ठिकाणी आलात, नेमकं ह्यांचं प्रकरण काय आहे आणि नेमकी आपण अं, काय त्यांना मदत करणार आहोत?
अ, सध्या मी ॲट्रॉसिटी ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वदचा जो कायदा आहे, तर त्याच्या अंतर्गत जे अन्याय अत्याचार आपल्या अ, समाजातील S C S C S C आणि एस टी समाजावर जे अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरुद्ध मी एक माझा आवाज उचललेला आहे. त्या पीडित लोकांना न्याय मिळावा आणि खरंच त्या प्रकरणाची शहानिशा करूनच मी त्या प्रकरणामध्ये उतरते, ही माझी पहिली गोष्ट आहे. आता या ताई माझ्याकडे आल्या मदतीच्या अपेक्षेने, त्या म्हटल्या आम्ही इन्स्टावरती तुमचा व्हिडिओ वगैरे पाहिलाय ताई, आमच्यावर पण खूप अन्याय झालेला आहे, मी अ, परित्यक्ता महिला आहे, मला दोन अपत्य आहेत आणि एका उच्च जातीतल्या सवर्ण वर्गातील एका मुलाने त्यांना चार वर्षांपूर्वी लग्नाचा आमिष दाखवला आणि जेव्हा त्या लग्नासाठी हट्ट हट्ट धरून बसल्या तेव्हा त्यांनी त्यांना त्यांचं शारीरिक शोषण करून त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्याच्या परिवारातल्या लोकांनी त्या महिलेला येऊन वारंवार मारहाण केली. तर या सगळ्या त्रासाला कंटाळून त्या महिलेने एफ आय आर दाखल करायला गेली तर तात्काळ एफ आय आर दाखल करून घेतली नव्हती. मग कशी तरी इतर समाजसेवकांनी किंवा त्यांनी थोडासा दबाव आणून केस वगैरे दाखल केली. दाखल केल्याच्या नंतर परत तो युवक त्यांच्या घरी जाऊन त्यांना शिवीगाळ करून परत मारहाण करू लागला. मुलीवर अत्याचार करण्याची त्यांनी भाषा वापरलेली आहे. त्यांची मुलगी नाबालिक आहे, सोळा वर्षाची मुलगी आहे, तर तिच्यावर अत्याचार करण्याची त्यांनी काही शब्द त्यांनी वापरलेले आहेत. त्यानंतर तू जातीवाचक शब्द वापरलेले आहेत, अश्लील अश्लील म्हणजे कमरेखालचे शब्द, खूप घाणघाण शब्द त्यांनी त्या महिलेच्या बाबतीत वापरलेले आहेत. त्याच्या जे परिजन आहेत त्यांनीही तसे वापरलेले आहेत. मग या सगळ्या त्रासाला कंटाळून जेव्हा त्या ग्रामीण पोलीस स्टेशन मध्ये गेल्या तर तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना अत्यंत घाण शब्दामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्या विषयावर मी आवाज उचलणार आहे स्वतः.
हम्म.
आणि त्यानंतर त्या संबंधित जो अधिकारी आहे त्याच्यावर केस व्हावी, कारण इन कॅमेऱ्यामध्ये सगळं काही कॅप्चर झालेलं आहे. तर मी एस पी साहेबांनाही विनंती करणार आहे की तिथले कॅमेरे एकदा चेक करावे, प्रकरणाची खरंच शहानिशा करावी, कारण एखादी महिला ही स्वतःहून जाऊन कधी झाडाला आत्महत्या करण्यासाठी लटकत नाही, ती मजबूर असते, तिला सोडून दिलेलं असतं. या प्रकरणाची शहानिशा एस पी साहेबांना मी स्वतः भेटणार आहे, निवेदन देणार आहे या संदर्भामध्ये. या महिलेचा अर्जही माझ्याकडे आलेला आहे. त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी व्हावी आणि जो संबंधित आरोपी आहे तो कोणाच्या जीवावर एवढा माज करतोय, हा एवढा माज चांगला नाहीये समाजामध्ये.
या प्रकरणामध्ये एफ आय आर देखील त्यांना अद्याप दिला गेला नाही, त्यांनी कोर्टातून काढला, ह्याबद्दल काय सांगाल?
हो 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 कसं असतं, जेव्हा आपण एफ आय आर दाखल करतो तेव्हा एक प्रत ही जे फिर्यादी असतात त्यांच्याकडे पोलीस स्टेशनने देणं हे त्यांचं कर्तव्य आहे, पण त्यांनी त्यांचं ते कर्तव्य पार केलेलं नाहीये. ह्या महिलेला पैसे खर्च करून इथून कोर्टातून एफ आय आर काढावा लागला आणि मग तिथून पुढे तिची जी वाटचाल आहे आज ती तिच्या मुलीला घेऊन फिरतीये, एकटी आहे, तिकडे चहा पाण्याचं छोटंसं हॉटेल चालवून ती तिचा उदरनिर्वाह करतीये. आणि एवढ्या गरीब महिलेला जर तुम्ही एवढं छळत आहात तर सरकारने याच्यावर आवाज उचलायला पाहिजे. आज नुकतंच एक कालचं प्रकरण आहे ज्या ठिकाणी स्वतः आंबेडकर ताई ॲट्रॉसिटीच्या प्रकरणासंदर्भामध्ये बसल्या होत्या, केस दाखल करून घेत नाहीयेत. माझ्या आयुक्तांना ही विनंती आहे की ॲट्रॉसिटीच्या केसेस जेव्हा येतात तर तेव्हा तुम्ही त्या प्रकरणाची शहानिशा करा आणि तात्काळ एफ आय आर दाखल करून घ्या. कुठलीही व्यक्ती वेळ काढून तिथं ॲट्रॉसिटी दाखल करायला आलेले नसतात, ते स्वतः अन्याय अत्याचारित असतात. बाबासाहेबांनी हे जे तुम्हाला कवच दिलेलं आहे त्या कवचाचा ते वापर करतात, पण कुठेतरी कवच मोडण्याचा प्रयत्न चालू आहे, आम्ही तो होऊ देणार नाही आणि हा माझा मी लढा चालू ठेवणार आहे. या ताई माझ्याकडे मदतीच्या हिशोबाने आलेल्या आहेत, त्यांना मी कोणत्याही टायमाला मदत करायला तयार आहे, उभी आहे. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की त्या पोलिसावरही कारवाई करावी आणि आरोपीला तात्काळ अटक करावी.